पंधरवाडा अभियानाअंतर्गत उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे रक्तदान शिबिर. Murtizapur महसूल पंधरवाडा अभियानाअंतर्गत उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक व्हावे या उद्देशाने राज्य शासनाने राष्ट्रनेता पंतप्रधान Narendra modi यांचा वाढदिवस दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या पुढाकाराने या अभियानाअंतर्गत विविध उपक्रम Murtizapur तालुक्यात राबविले जात आहेत. डॉक्टर हेगडेवार रक्त केंद्र अकोला यांच्या सहकार्याने व एनर्जेटिक फिटनेस क्लब नेहरू युवा बहुउद्देशीय क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या मदतीने कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात रक्तदान करून सर्वश्रेष्ठ दान केले आहे. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी सुद्धा रक्तदान करून असेच समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक कार्य घडवून आणावे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी नायब तहसीलदार रवी राऊत, नायब तहसीलदार देविदास पल्लडवार, सांगळे मॅडम, संजय इसाळकर, डॉक्टर दिलीप पांडे, संदीप गोसावी, कविता इंगळे, सुनील पांडे, अनवर खान, युवराज खोडके, अविनाश पोटारे, विलास वानखडे, रमेश दरियानी, विजय लकडे, ॲडव्होकेट डी एल देशमुख, विनोद वानखडे, मुन्ना नाईक नवरे इत्यादी उपस्थित होते. महसूल कर्मचाऱ्यांनी व सामाजिक कार्यकर्ता यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान करण्यात आले. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.